अनोळखी आठ व्यक्तींकडून पैठण शहरातील रहिवासी अतिश गायकवाड यांना मारहाण. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार पैठण शहरातील झुंजे हाऊसच्या पाठीमागील रोडवरून अतिश गायकवाड हे 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास घरी जात असताना तीन मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञात आठ व्यक्तींकडून त्यांना मारहाण करण्यात आली. सदरील आठ व्यक्ती हे अनोळखी असल्या कारणाने त्यांनी केलेली मारहाणीचे कारण स्पष्ट होऊ शकले नाही. सदरील मारहाणीमध्ये अतिश गायकवाड यांना जबर मार लागल्यामुळे त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले असून संपूर्ण घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक बुरकुल सह अन्य पोलीस कर्मचारी करीत आहेत. महाराष्ट्र vibe news, Paithan.